नमस्कार. सन्माननीय व्यासपीठ आणि इथं उपस्थित असलेल्या सर्वांनाच मी प्रिया गायकवाड सर्वप्रथम विनम्र अभिवादन करते. तारीख सात ऑक्टोबर दोन हजार सतरा, स्थळ चक्क विद्येचे माहेरघर वगैरे असलेले पुणे. पंधरा वीस लोकांच्या जमावानं चार कुत्र्यांना रॉकेल टाकून जिवंत जाळलं आणि सोळा कुत्र्यांना अन्नात विष टाकून मारलं. कुत्र्यांचं सोडाच, त्या आधीच्या महिन्यात नांदेडमध्ये पाठीवर पाय देऊन आलेल्या सख्या भावानेच भर रस्त्यात बहिणीच्या पोटात चाकू खुपसून खून केला. तोबा गर्दी जमा झाली, पण एकाही माणसाचे हात त्या माथे फिरू भावाला थांबवू शकले नाहीत. थांबवणार कसे? ते तर घडलेल्या घटनेचं मोबाईलमध्ये प्रक्षेपण करण्यात मग्न होते. घटना क्रमांक तीन, रस्त्याच्या बाजूच्या झाडीत दोघा जणांवर खुनी हल्ला झाला. मित्राचा जीव गेला. मुलगी जीवाच्या आकांतानं अर्धमेल्या रक्त भंबाळ अवस्थेत गुडघ्याने सरकत सरकत रस्त्यावर येऊन मदतीची याचना करत होती. तिथंही गर्दी जमा झाली आणि मोबाईल काढून शूटिंग करण्यात व्यस्त झाली. अहो, कुत्र्याला जाळताना, बहिणीला तडफडून तडफडून मारताना आणि अर्धमेल्या रक्तभंबाळ अवस्थेत मदतीची याचना करताना समोरच्या गर्दीत मदतीचा हात देऊन माणुसकीची जात निभावणारा एकही मायकालाल तिथे हजर नव्हता. हो, तिथे माणूस गैरहजर होता. आणि हाच गर्दीतला माणूस शोधण्यासाठी मी आज आपणासमोर विषय मांडतीये, गर्दीत माणसांच्या माणूस शोधते मी. खरं तर कोणत्या तरी महान कवीनं असं म्हटलंय, बंदूक रक्षकांची बनवेल भक्ष आम्हा, झोपेल भयमुक्त अशी एकही रात नाही, माझाच देश आता माझ्यात राहत नाही, गर्दीत माणसांच्या माणूस जात नाही. अरे मित्रांनो, किडे मुंग्या पशु पक्षी राने वने झाडा झुडपांच्या या पसाऱ्यात जगणाऱ्यांपेक्षा थोडा सतर्क मेंदू आणि दोन हात दोन पाय लाभलेली जमात म्हणजे माणूस. ज्याच्या हृदयात श्रद्धायुक्त प्रेमाचे अखंड झरे वाहतात तो माणूस. आहार, निद्रा, भय, मैथून या चार गोष्टी पशु पक्षी करतात, पण पाचवी विचार करण्याची शक्ती ज्याच्यात आहे ना तो माणूस. जीवशास्त्राच्याच भाषेत सांगायचं झालं तर ज्याचा अंगठा या चार बोटांपासून वेगळा झाला आणि खरं तर त्याच्या जीवावर हा कर्तृत्वाचा डोलारा उभा केला, अशी या निसर्गाची सर्वोत्तम निर्मिती म्हणजे माणूस. माकडाची शेपटी गेली, तो दोन पायावर उभा राहिला, तो चालू लागला, पळू लागला. त्याच्या बुद्धीची धाव एवढी की तो चंद्रावर पोहोचला, त्याच्या बुद्धीची झेप एवढी की तो मंगळावर पोहोचला. त्यानं समुद्र काबीज केला, त्यानं नद्या अडवल्या, त्यानं जंगल ताब्यात घेतली आणि इथंच इथंच खरा घोळ झाला. जशी त्यानं जंगल ताब्यात घेतली तशी त्याच्या मनातली हिरवाई संपली. त्याने पाखरांचे संसार उद्ध्वस्त केले.
त्यानं नद्या अडवल्या पण मनातले प्रेमाचे झरे आटले. त्याने विशाल समुद्रावर राज्य केलं पण मनात संकुचित डबकं तयार झालं. एका बाजूला त्यानं ग्रहताऱ्यांना प्रदक्षिणा घातल्या पण दुसऱ्या बाजूला दुसऱ्या बाजूला त्याच्या संवेदनांनाच ग्रहण लागलं. मित्रांनो, अगदीच सोपं करून सांगायचं झालं तर माणूस माणसापासून दूर गेला, माणूस स्वतःच्या मूळ अस्मितेपासून दूर गेला. अहो, संध्याकाळच्या जेवणावेळी घासातला घास बाजूला काढून वाटीभर भाजी शेजाऱ्याच्या घरी नेऊन देणारी पिढीच आज मुळात थकलीये. आज रोज सकाळी शिळा मसाले भात आणि चपात्या कचरा कुंडीत टाकताना फुटपाथवर एखाद्या उपाशी लेकराला याची गरज असेल असं जेव्हा आम्हाला वाटत नाही ना, तेव्हा तिथं आमच्यातला माणूस हरवलाय. आणि इथेच पाडगावकर म्हणतात, या झोपड्यात आली वाहूनही गटारे, चिखलात हुंदक्याच्या माणूस शोधतो मी, कोलाहलात साऱ्या माणूस शोधतो मी, गर्दीत माणसांच्या माणूस शोधतो मी. अहो, आज कोणतंही वर्तमानपत्र काढा, कोणतंही न्यूज चॅनल लावा, व्हॉट्सॲप ओपन करा, फेसबुक लॉग इन करा, तुम्हाला प्रचंड गर्दी दिसेल. प्रचंड गर्दी दिसेल ती माणसांची, जी गर्दी थंड असते आया बहिणींची आबरू लुटताना. एखादा दुर्दैवी अपघात होतो, रक्ताच्या थारोळ्यात माणसं तडफडतात, तिथंही गर्दी असते. ती गर्दी मग्न असते फोटो काढण्यात, शूटिंग करण्यात. अहो, एल्फिन्स्टनचा पूल पडतो, तिथंही गर्दी असते हजारोंची, पण ती गर्दी धुंदीत असते, माणसांना तुडवून, माणसांना चेंगरून स्वतःचा जीव वाचवण्यात. एखादा भूकंप होतो, महापूर येतो, ढिगाऱ्या खाली हाडामासाची माणसं गाडली जातात, मग तिथं गर्दीतलाच कोणीतरी गर्दीसमोर येऊन भाषण देत असतो, तर गर्दीतलाच कोणीतरी प्रेताच्या अंगावरचे दागिने ओरबाडण्यात मग्न असतो. गर्दी कुठे नाही? राशनच्या दुकानात गर्दी, हॉस्पिटल भोवती गर्दी, रेल्वेमध्ये गर्दी, बसमध्ये गर्दी, पण आसपास माणसं उपाशी आहेत, लेकरं शाळेविना आहेत, हॉस्पिटलमध्ये कळ्या खुडल्या जात आहेत, शेजारच्या फ्लॅटमधले आजोबा औषधाविना एकटेच आहेत. हे आणि असं सगळं बघायला आजच्या आमच्या गर्दीला वेळ नाही हो. आज मातीच्या भिंतींना सिमेंटचा गिलावा आला, पण माणुसकीचा ओलावा मात्र पापुद्रे उडावेत तसा उडून गेला. फ्लॅट सिस्टीममध्ये, अपार्टमेंटमध्ये माणसं घरानं जवळ आली, पण मनानं मनानं ती तेवढीच दुरावली गेली. आणि या सगळ्याचा परिणाम म्हणजे इथल्या माणसांची मनं मुरदाळ झाली. आणि म्हणून खरं तर आज या व्यासपीठावर हा विषय मांडण्याची गरज भासली. आणि मित्रांनो, मान्य आहे मला, निसर्गतः इतर प्राण्यांप्रमाणे माणूसही स्वार्थी असतो आणि त्यानं ते असावंही, पण आपलं भागल्यानंतर उरलेलं इतरांना देण्याची दानत माणूस सोडून सगळ्या प्राण्यांमध्ये असते. अहो, जंगलाचा राजा सिंह देखील स्वतःचं पोट भरल्यावर उरलेली शिकार इतर प्राण्यांसाठी ठेवून जातो. मुळात गर्दीत माणूस हरवण्याचं कारण माणसाचा हव्यास, माणसाचा लोभ. अडाणी बहिणाबाई याच माणसाला उद्देशून विचारतात, माणसा माणसा कधी होशील माणूस, लोभापायी झाला माणसाचा कानूस. पण मित्रांनो, एवढं सगळं जरी असलं तरी पुन्हा एकदा या भयानक गर्दीत माणसाला शोधावंच लागेल आणि त्या माणसाची सुरुवात आपल्या स्वतःच्या अंतकरणापासून करावी लागेल. जाती धर्माच्या या गर्दीत जो फक्त मी भारतीय आहे अशी ओळख देईल ना, तिथे सापडेल आम्हाला माणुसकी. एखादा मुलगा रस्त्यावरच्या चौकात भीक मागताना दिसेल आणि त्याच्या हातात जो पहिल्यांदा पाटी पेन्सिल देईल तिथं सापडेल आम्हाला माणुसकी. जेव्हा प्रत्येक घर प्रत्येक घर स्त्री जन्माच्या स्वागतासाठी सज्ज असेल तिथं सापडेल आम्हाला माणुसकी. एखादं झाड विनाकारण तोडताना त्या झाडाला जो स्वतःच्या लेकरासारखा कवटाळून उभा राहील ना, तिथं सापडेल आम्हाला माणुसकी. हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई हे शब्द जेव्हा गाडले जातील या मातीत तेव्हाच खऱ्या अर्थानं उगवून येईल इथं माणुसकी. आणि मग त्यानंतर पुन्हा कधीच या व्यासपीठाला या व्यासपीठावर हा विषय मांडण्याची गरज आम्हाला भासणार नाही, कारण त्यानंतर ती गर्दी असेल ती माणुसकीच्या माणसांची, अस्सल माणसांची. शेवटी नामदेव ढसाळ म्हणतात, चंद्र सूर्य फिके पडतील असे सचेत कार्य करा, एक तीळ सर्वांनी करंडून खावा, माणसाचेच सुप्त रचावे, माणसाचेच गाणे गावे माणसाने, माणसाचेच गाणे गावे माणसाने. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय विद्या प्रतिष्ठान.